मस्त असं मी किचनचं जे काय साफसफाई केली त्याचा छोटासा एक व्हिडिओ टाकलेला आहे. प्लीज सर्वांनी पहा आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. इथे पाहू शकता, आज आम्ही मस्त असं किचन साफ करायला घेतलेलं आहे आणि खूप ही मांडणी तेलकट झालती, तर ही पण आम्ही घासून घेतली, कारण ही किचन वाट्यावरच बनवलेली आहे, त्यामुळे इथं खूप तेलकट होते. हे पाहू शकता सगळं. आणि खिडक्या पण घासून घेतल्यात, काचा वगैरे, आणि त्या खिडक्यांच्या मध्ये पण खूप घाण बसते इथं ह्याच्यामध्ये. हे पण साफ केलंय सगळं, हे पाहू शकता. आणि किती छान दिसतंय आता एकदम मस्त असं. हे सगळं घासून घेतलंय आजच्याला. आज पूर्ण ह्याच्यावर मोहीम काढली आहे घासायची. मोठावाला गॅस बाहेर गॅलरीत ठेवलाय आणि इथं आम्ही थोडंसं गरम पाणी करून घासलं, कारण तेलकट झालं ना, तर गरम पाण्याने घासलं म्हणून बारकी शेगडीवरती ठेवली. आणि जागा पण म्हटलं कमी लागल आपल्याला, ही घासलेली भांडी वगैरे वाट्यावर ठेवता येतील म्हणूनसाठी. पाहू शकता कसं दिसतंय. आणि भांडी वगैरे लावल्यावर पण मी नंतर ना शूट करेल थोडंसं. हे पाहू शकता इकडं पण पूर्ण असं, इकडं पण वरपर्यंत घासून घेतलंय सगळं. आणि सोबतच आता इकडची मांडणी पण राहिलेली आहे. इकडची मांडणी तर लय घाण झालेली आहे, पाहू शकता पूर्ण भांडी अशीच. आता ही पण सगळं धुवून घ्यायचंय. वाटा वाटाच म्हणते, ही मोठी मांडणी, ही भांडी वगैरे पण घासायची सगळी. काय चाललंय, कुठं बसलेत? दिसतंय का खाली काय काय दिसतंय? गाड्या दिसतात? मुफासा, स्नोई, स्नोईचं चाललंय बाहेर बघणं. आताच साफ केलंय, लावा तिथं केस कुस सगळी. इथे बा कशा मांजरांना बाहेर जाऊन बघतात ते काय बाहेर खाली रस्त्याला, खाली रोड आहे ना, तर रोडला बघतात. ह्या टायमाला पोरं खेळत असतील खाली, तर ते त्यांचं चाललंय बघणं. हे काय आली खाली स्नोई, ये खाली स्नोई, स्नोई खाली ये. मुफासा आली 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 आली. हे पहा आमच्या माऊ खाली आलेल्या आहेत. कशा दिसतात ते बघा. स्नोई, स्नोई भूक लागली? चल उतर खाली. उतरली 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 उतर. इया आ, ह्याने मारली उडी खाली, इने नाही. इकडे पहा, इथं आता हे मांडणीचं साफ करायला घेतलंय पूर्ण. आणि अजून वरचा माळा काढायचा राहिलाय. वरती अजून भांडी आहेत, हात पुरत नाही तर ती ठेवल्यात. म्हटलं पोरगं आलं की त्याला सांगावी काढून द्यायला. तोपर्यंत हे आता साफ करून घेतोय. हिला सांगितलंय पुसून घे, आणि थोडंसं आता कोमट पाणी करायचं आणि कोमट पाण्याने पुसून घ्यायचं, कारण की हे थोडंसं चिकट होतं ना, त्यामुळं थोडंसं आता नुसतं असं पुसून घेतली आहे. पावडर पावडर टाकलेली आहे, कारण डबे ठेवतो ना तर ते पावडर टाकायला लागते, नाही तर सगळ्या मुंग्या होतात. ते काय विलाज नाही, मुंग्यांचं लईच नको नको झाले. सगळी भांडी इकडं काय काय लावून ठेवल्यात आम्ही, हे बघू शकता पूर्ण हॉलपर्यंत गॅलरीत सगळीकडं लावलेत. इथं मधी बोळीमध्ये सगळी भांडी ठेवले ते. इथे पाहू शकता मी इथं सगळी भांडी घासून ठेवलेत. हे पाहू शकता वरती थोडीफार वरती लावलेत आणि बाकी सगळी इथं घासून पालथी घातलेत. आणि आता ही खाली फरशी वगैरे स्वच्छ करून ही पण मांडणी चकाचक स्वच्छ. हे आता घासून झालंय माझं. आता फक्त तेवढे डबे राहिलेले आहेत, एवढे डबेच घासायचे आहेत. हे आता मी उद्या घासणार आहे, कारण की आता खूप रात्र झाली आहे. इथे पाहू शकता साडेबारा वाजलेत, त्यामुळे आता हे डबे राहिलेले उद्या घासणार मी बाकीचं सगळं. आणि आता जाऊन झोपणार. इथे पाहू शकता माझे आता सगळे भांडी घासून झाले, डबे वगैरे. मी म्हटलं होतं जाऊन झोपणार, पण मी झोपलेच नाही मग रात्री दोन तीन वाजेपर्यंत. आणि सगळे डबे वगैरे गॅलरीतच घासले बाहेर नेऊन, आणि आता गॅलरीतच पालथे घातलेले आहेत. आणि जी थोडीफार भांडी जी सुकली होती ती मी पुसून इथं फळीला लावलेत, वरती लावलेत थोडेसे, आणि थोडेसे लावायचे बाकी आहेत. आणि इथं खाली परत पुसावं लागणार आहे, कारण वल्ल्यात सगळं डाग पडलेत परत, कारण मांजरं पण फिरतात ना आपले, त्याच्यामुळे. आता मी ह्या मांडण्या क्लीन करून सगळं अर्धी भांडी लावलेली आहेत. आणि आता रात्र तर खूप झालेली आहे, दोन तीन वाजलेत, त्यामुळं आता मला कणकणी आल्यागत झालं आहे. इथे पाहू शकता इथं पण मी थोडीफार भांडी लावलेत. आणि आता मी सकाळच भांडी लावणार आहे, कारण डबे वगैरे मी घासून गॅलरीत हॉलमध्ये ठेवलेत. पहा बाहेर खूप अंधार झालेला आहे त्यामुळं. आणि आता मी सकाळ ते डबे बिबे पुसून फळीला लावल्यानंतर न थोडासा ब्लॉग शूट करून मी तुम्हाला टाकेन, कारण आता खूप जाम झाला. मी म्हटलं होतं ठेवणार घासायचं, पण मी घेतलं घासून, परत दुसऱ्या दिवशी दगदग नको. इथे पाहू शकता भांडी मी आता घासून फळीला लावलेली आहेत. हे पहा इथं सगळे डबे डबे लावलेत. आणि इकडं गिरणीच्या आतमध्ये पण एक दोन डबे आहेत. आणि तिकडं गिरणीच्या पाठीमागं एक शिगडी आहे छोटीवाली गॅसची, जी मी कधी कधी स्वयंपाकाला खाली वापरते ती. आणि हे वरती असे तेलाचा डबा गिरणीवर ठेवला आहे, थोडेसे ताटं वगैरे. आणि ही जो वरचा माळा आहे पूर्ण, इथं सगळी पातेली म्हणजे एकात एक घालून ठेवलेले आहेत, असं सहा सहाचा सेट. आणि ताटं पण आहेत इकडं पलीकडच्या साईडला, ताटांचं पण सेट आहेत असे घट्ट आहेत ते, कप्प्यांचे ताटं असतात ना कधी कार्यक्रमाला वगैरे लागतात, तर ते पण दहा दहा ताटाचं सेट वरती ठेवलं आहे मी इथे. आणि सगळं असंच लावलं एकात एक घालून, एकात एक ग्लास, एकात एक तांबे, पाठीमागं काय पुढं काय असं बसत नाही, त्यामुळं असं लावलेलं आहे ते पाहू शकता. आणि ह्याला मला दरवाजे पण करून घ्यायचे आहेत ह्या मांडणीला, जेणेकरून म्हणजे हे सगळी भांडी आतमध्ये राहतील, असे झाकून राहतील, म्हणजे खूप धुळीने खराब होतात ना, त्यासाठी. हे पाहू शकता.
कसे झालेत.